जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांनी भरलेल्या बसवरती दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे, बेछूट गोळीबार केलेला आहे. आता या हल्ल्यामध्ये बस अनियंत्रित होऊन ती नंतर दरीमध्ये कोसळली आणि दहा भाविकांचा मृत्यू झालेला आहे, तर तीस ते पस्तीस जण जखमी झालेले आहेत. एकीकडे दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना दुसरीकडे ही घटना घडल्यामुळे सुरक्षा यंत्रणा या हाय अलर्टवरती ठेवण्यात आलेल्या आहेत. ही घटना घडली जम्मू काश्मीरमधील रियासी भागामध्ये. शिवखोडी मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर भाविक वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी निघालेले होते आणि बस जंगल परिसरामध्ये पोहोचल्यानंतर तिथे दहशतवाद्यांनी या बसवरती बेछूट गोळीबार केला. हा संपूर्ण विषय जो आहे ते आज आपण समजून घेऊयात आणि दहशतवाद या एकूण विषयावरती प्रकाश टाकण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील महिन्यामध्ये जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांनी भारतीय वायुसेनेच्या वाहनांवरती अशाच पद्धतीने गोळीबार केलेला होता. या दहशतवादी हल्ल्यामध्ये पाच जण जखमी झाले होते, तर त्याच्यापैकी एक जण शहीद झालेलं होतं. बावीस एप्रिल रोजी थानमंडीच्या शहादरा शरीफ भागामध्ये सुद्धा अतिरेक्यांनी अशाच पद्धतीने गोळीबार केलेला होता. अठ्ठावीस एप्रिल रोजी उधमपूरच्या बसंतगड भागामध्ये सुद्धा एका ग्रामरक्षकाची हत्या करण्यात आलेली होती. एकवीस डिसेंबर रोजी पूंछमधील देहरा की गली आणि बुफलियाज दरम्यान मुघल रोडवरती दहशतवादी हल्ला जो झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा चार जवान शहीद झालेले होते. आता ह्याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतंय की गेल्या वर्षभरापासून प्रत्येक महिन्यामध्ये दहशतवाद्यांचा हल्ला जो आहे तो होताना दिसतोय. हल्ला छोटा किंवा मोठा असं या ठिकाणी डिफरन्शिएट करता येणार नाही, कारण की त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची झालेली जीवितहानी किंवा वित्तहानी ही हानीच आहे. दहशतवादाचा विषय जो आहे हा समजून घेणं फार गरजेचं आहे. आज या दहशतवादानं जागतिक सुरक्षितता आणि एकूणच जागतिक स्टॅबिलिटी जी आहे याच्यासमोर फार मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे आणि भारतासमोर सुद्धा फार मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. भारत गेल्या तीन ते चार दशकांपासून या दहशतवादाविरुद्ध लढताना दिसतोय. दहशतवाद जर का आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला तर या एकूणच प्रवृत्तीची मुळं जी आहे ती इतिहासामध्ये खोलवर रुजल्याचं स्पष्ट होईल. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये विशेषतः फ्रान्समध्ये क्रांतिकारी दहशतवादाच्या स्वरूपातील हिंसा व्यापक स्वरूपातील दहशतीची निदर्शक होती हे आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसून येईल. वसाहतवादाच्या कालखंडामध्ये जे पश्चिमी साम्राज्यवादी देश होते त्यांनी आपल्या हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी, त्यांची सत्ता जी आहे त्यांच्या सत्तेचं रक्षण करण्यासाठी दहशतीचाच आधार घेतलेला होता आणि याच दहशतीच्या आधारावर त्यांनी त्यांची सत्ता कित्येक शतकं जी आहे ती टिकवून ठेवली. शीतयुद्धाच्या कालखंडामध्ये सुद्धा एकूण जग भरडलं जात असताना दहशतवादाचा अनुभव जो आहे तो संपूर्ण जगाने घेतलेला आहे. आणि सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर तर राईट विंग पॉलिटिक्स जे आहे हे पॉलिटिक्स जसं जसं एकूणच जगामध्ये सक्रिय व्हायला लागलं तस तसं दहशतवादाच्या कारवायांमध्ये प्रचंड वाढ झाल्याचं दिसून येते आणि त्याच्यामुळं झालं काय, संपूर्ण जग जे आहे ते इन्स्टेबल झालेलं दिसून येते. त्यातल्या त्यात आर्थिकदृष्ट्या जास्त इन्स्टेबल झालेलं दिसून येते. आणि मागच्या महिन्यामध्ये सुद्धा आपण या पद्धतीचा अनुभव जो आहे तो घेतलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये आता युद्ध पेटतं की काय अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झालेली होती त्यावेळेस संपूर्ण जगामध्ये आर्थिक आघाडीवरती अनिश्चितता निर्माण झालेली होती. हे सुद्धा एका पद्धतीच्या दहशतवादाचंच स्वरूप आहे. वाढता मूलतत्ववाद आणि त्याला मिळत असलेले राजकीय खतपाणी हे दहशतवादाचं मूळ आहे, हे वेळोवेळी या क्षेत्रातल्या जाणकारांनी स्पष्ट केल्याचं दिसून येत आहे. अमेरिका घ्या, फ्रान्स घ्या, युके घ्या, भारत, पाकिस्तान या सर्वांना दहशतवादाची झळ जी आहे ती लागलेली आहे. एखादंच असं राष्ट्र आहे की ज्याला दहशतवादाची झळ लागलेली नाही, पण अप्रत्यक्षरित्या जर का बघायचं म्हटलं तर प्रत्येक राष्ट्र याच्यामध्ये होरपळून निघालेलं आहे. कमी शिक्षण झालेले किंवा सतत भरडले गेलेले, यासोबतच सामाजिक, आर्थिक आणि जे वैचारिकदृष्ट्या अपरिपक्व, असंतुष्ट किंवा मानसिकदृष्ट्या जे विकृत असतात अशाच लोकांना दहशतवाद्यांच्या संघटनेमध्ये भरती करून जे संकुचित ध्येय आहे ते साध्य करण्यासाठी त्यांना एका पद्धतीने ट्रेन केलं जातं आणि अशा पद्धतीने हे दहशतवादी जे आहेत ते जन्म घेत असतात. एका बाजूला जर का आपण बघितलं तर धार्मिक उन्माद जो आहे तो त्यांच्या डोक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरला जातो. वाम मार्गाने पैसा कमवून तो याच ठिकाणी लावला जातो आणि अल्टिमेटली तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला एका पद्धतीने ब्रेनवॉश करून त्याचा गैरकृत्यासाठी वापर सुद्धा करून घेतला जातो, जे जगभर होताना आपल्याला दिसून येते आणि काल सुद्धा आपल्याला याचा परिचय आलेला आहे. दहशतवाद हा दहशतवादच असतो, त्याचं समर्थन कोणत्याही पद्धतीने होऊ शकत नाही. आता त्याची डेफिनेशन जरी बदलायचा प्रयत्न केला किंवा जो दहशतवादी आहे त्याला वेगळ्या नावाने जरी संबोधलं तरी सुद्धा त्याचा एकूण हेतू जो आहे त्या हेतूसाठी दुसरा कोणताही या ठिकाणी प्रश्न जो आहे तो आपण विचारू शकत नाही. म्हणजे बघा, मुशर्रफ यांनी जम्मू काश्मीरात जे हिंसक कारवाई करणारे आहे, जे दहशतवादी जे आहेत त्यांना स्वातंत्र्य योद्धे म्हणलेलं होतं. मग स्वातंत्र्य योद्धे म्हणले म्हणून त्यांनी जे काही कृती केलेली आहे त्याचं समर्थन होऊ शकत नाही. त्याला दुसरा कोणताही प्रश्न विचारायची गरज नाही. दहशतवादी म्हणजे दहशतवादीच हेच त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आपण ज्यावेळेस दहशतवाद म्हणतो तेव्हा साहजिकपणे आपल्या समोर एक राष्ट्र प्रामुख्याने येतं, ते म्हणजे पाकिस्तान. आणि त्यांनी गेल्या काही दशकांपासून भारताविरोधात जे काही हे कृत्य अवलंबलेलं आहे ते छुप्या पद्धतीने आणि प्रसंगी अगदी उघडपणे अवलंबलेलं आपल्याला दिसून येते. पारंपरिक युद्धामध्ये भारतावरती आपण कुरघोडी करू शकत नाहीये, भारताला आपण कोणत्याही पद्धतीने नमवू शकत नाहीये हे लक्षात आल्यानंतर पाकिस्तानने या त्यांच्या हत्याराचा वापर भारताविरुद्ध करायला सुरुवात केल्याचं दिसून येते. आणि या हत्याराचा फक्त भारतच शिकार झालेला आहे असं नाहीये, जगभरातील अनेक देश सध्या याचा अनुभव घेताना दिसत आहेत. इव्हन ज्यांनी या वृत्तीला खतपाणी घातलं तो पाकिस्तान सुद्धा आता याच्यामध्ये होरपळताना आपल्याला दिसून येतोय. पाकिस्तानचंच नाव याच्यामध्ये कायम समोर काय येतं, तर बघा, पाकिस्तानमध्ये गरिबी जी आहे ती भयानक आहे. त्यातल्या त्यात टोकाचा अगदी मूलतत्ववाद जो आहे त्याची त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. गरिबी एका बाजूला, दुसऱ्या बाजूला जो आहे ते अगदी ब्रेनवॉश केलेले मूलतत्ववादी असे माणसं, ह्या दोघांचं एकत्रितपणे मिक्सचर करून हा दहशतवाद जो आहे या ठिकाणी चांगल्याच पद्धतीने फोफावलेला दिसून येते, जोपासलेला दिसून येतोय. पाकिस्तानामध्ये दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि काहीही करायची तयारी असलेली ही जी अशिक्षित मुलं आहेत ही अगदी सहजपणे तिथल्या लोकांच्या हाती लागतात. नंतर त्यांचं ब्रेनवॉश चांगल्या पद्धतीने केलं जातं, धर्माच्या नावाने त्यांना चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या समजवल्या जातात, त्यांच्या त्या मेंदूमध्ये भिनवल्या जातात आणि मग त्यांचा वापर जो आहे तो करून घेतला जातो. आता ही जी मुलं आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीची ओळख नसते बघा, त्याच्यामुळं यांच्यामधलं कोणी मारलं गेलं काय किंवा ते सापडले जरी काय तरी त्याच्या मागे जे आहे त्यांना काहीही फरक पडत नाही. उलट त्यांना असं काहीतरी सांगितलं जातं की बाबा तुझा जन्म जो आहे तो याच्यासाठीच झालेला होता आणि तुला मुक्ती जी आहे ती याच्यातूनच मिळणार आहे. म्हणजे यांचं उपद्रव मूल्य हे सर्वाधिक असतं, पण ते जर का पकडले गेले, मारले गेले तर ज्यांनी त्यांना तयार केलेले आहे त्यांना त्याचा काही फरक पडत नसतो. आणि आजच्या दिवशी जगामध्ये हा एका पद्धतीचा युद्धाचाच प्रकार आहे, फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीचं युद्ध हे आहे. सामान्य जनता जी आहे त्याचा हे कव्हर म्हणून वापर करतात, त्याच्यामुळे अगदी सहजासहजी ही माणसं जी आहेत ती ओळखू येत नाहीत. त्याच्यामुळे दहशतवाद मुळासकट नष्ट करणं हे आजच्या दिवशी तरी सोपी गोष्ट नाही. त्याला खतपाणी घातलं गेलं, कोणी घातलं ह्याच्याविषयी आपण बोललेलोच आहोत, पण ते आजच्या दिवशीचं रूप धारण करेल याची कल्पना त्यावेळेस कदाचित कुणालाही आलेली नसेल आणि त्याची फळं संपूर्ण जगाला भोगावी लागतील याची सुद्धा कल्पना तेव्हा कुणालाही आलेली नसेल. मागील तीन दशकांपासून मगाशी म्हणलं तसं भारत हा एकतर्फी या दहशतवादाचा सामना करताना दिसतोय. सव्वीस अकराचा जो काही हल्ला झाला त्याच्यानंतर एकूणच भारतीय यंत्रणा ही अलर्ट मोडवरती असली तरी सुद्धा आपल्या इथे हल्ले थांबलेले नाहीत, हे वास्तव आहे. म्हणजे बघा, बाउंड्री जी आहे ती कुठे कुठे पोरस आहे असं तज्ज्ञ वारंवार दाखवून देताना आपल्याला दिसत आहेत. मग भले ती लँड बाउंड्री असू द्या किंवा आपली समुद्री बाउंड्री असू द्या, ती काही काही ठिकाणी पोरस आहे हे वेळोवेळी समोर आलेलं आहे, पण त्याच्यातून बसणारी झळ जी आहे ही फार मोठी आहे. आता या संदर्भातले उपाय काय असू शकतात, तर उपाय हा अगदी साधा सरळ सोपा आहे. ते म्हणजे काय, तर हे जी लोकं आहेत या लोकांना मूळ प्रवाहामध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे. यासोबतच हे दहशतवादाकडे आकर्षिले का गेले याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. कारण की पाकिस्तानने सुरुवातीला या मुद्द्याकडे लक्ष नाही दिलं, पण आता ते स्वतः होरपळत आहेत. त्याच्यामुळे त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. ज्यांनी त्यांना जन्म दिला ते सुद्धा आणि ज्यांना हे भोगावं लागतंय त्यांना सुद्धा. गेल्या काही वर्षांमध्ये जर का आपण बघितलं तर अल कायदा घ्या, तालिबान घ्या किंवा लिट्टे ह्या ज्या संघटना आहेत या अस्तित्वासाठी झगडताना आपल्याला दिसत आहेत. पण तरीसुद्धा या संघटना ज्या आहेत या पूर्णपणे नष्ट झालेल्या नाहीत. आता आपल्या इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तिसरी टर्म सुरू झाल्यानंतर या दहशतवाद विरोधी लढाईला एका वेगळ्या वळणावरती ते घेऊन जाऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जातंय. लष्करी उपाय जे केले जात आहेत त्याच्यापेक्षा राजकीय तोडगा काढणं हे कधीही उत्तम असू शकतं असं या क्षेत्रातल्या जाणकारांचं म्हणणं आहे. यासोबतच इंटेलिजन्स जी इन्फॉर्मेशन आहे त्याचं सुद्धा आदानप्रदान जे आहे ते योग्य वेळी आणि योग्य त्या प्रमाणात केलं जाणं फार महत्त्वाचं आहे. अल्पसंख्याकांना सन्मानाने जगता येईल असं वातावरण तयार करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी दिसून येते. आणि अर्थव्यवस्था जी आहे, एकूणच अर्थकारण जे आहे त्याला सुद्धा बळ देणं गरजेचं आहे. आणि देशाच्या एका पर्टिक्युलर भागामध्ये नाही तर सर्वत्रच या गोष्टींना बळ देणं फार गरजेचं आहे. आणि शासन जे आहे ते सुशासन सुद्धा बनलेलं असणं फार गरजेचं आहे. अमेरिकेने पाकिस्तान मूळ प्रवाहामध्ये यावा म्हणून त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत केलेली होती. पण पाकिस्तानने केलं काय, तर त्यांना जी काही आर्थिक मदत मिळाली ती त्यांनी भारतविरोधी कारवाया करण्यामध्ये जास्तीत जास्त खर्च केली आणि मग त्याचा परिणाम असा झाला की दहशतवादी जे आहेत ते सरकारपेक्षा मोठे झालेले दिसून येतात. दुसरा परिणाम असा झाला की आजच्या दिवशी पाकिस्तान हा गहू, तांदूळ ह्या बेसिक गोष्टींसाठी, बेसिक गरजांसाठी झगडताना दिसतोय. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेने त्यांचा हात सोडलेला आहे आणि ह्याच्यावरचा उपाय हाच आहे की लाँग टर्म काहीतरी करणं गरजेचं आहे. दहशतवाद हे आजच्या दिवशीच्या जगाचं वास्तव आहे, हे नाकारून चालणार नाही, ते विसरता येणार नाही आणि त्याचं संपूर्णपणे उच्चाटन सुद्धा करता येणार नाहीये आणि त्याचं भान सुद्धा हरपून चालणार नाहीये. तेव्हा आपल्या हातामध्ये काय राहतं, तर सुरक्षा व्यवस्था करणं हेच आपल्या हातामध्ये आहे. मग ती जास्तीत जास्त चोख कशी होईल याच्याकडे जर का लक्ष दिलं तर भविष्यामध्ये ह्या अशा घटना ज्या आहेत त्या निश्चितपणे टाळता येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये सर्वांनीच उत्स्फूर्तपणे सहकार्य करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.